नाही. वक्फ बोर्डचं जेव्हा विधेयक पार्लमेंटमध्ये आलं तेव्हा त्यांनी त्यांचं मत मांडलं नाही. आम्ही सगळ्यांनी विरोध केला. आमचं म्हणणं आहे वक्फ बोर्डमध्ये बदल करायचे आहेत ना, जरूर करा, आमचं काही म्हणणं नाही, पण त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला विचारूनच बदल घडवा, प्रत्येकाला त्याचं मत विचारा आणि मग पाहिजे ते बदल करा, पण त्यांचं मत आपण घेतलं पाहिजे.
अरे वक्फ बोर्ड तर बाजूला ठेवा, माझ्या मंदिराची जमीन चोरली जाते आणि त्याच्यावरती तुमचे मित्र येऊन बांधकाम करणार असतील तर आज मी जाहीर करतो, वक्फ असो किंवा हिंदू संस्थान असेल किंवा कोणत्याही धर्माच्या जागा असतील, आम्ही वेडवाकडं काही त्याच्यामध्ये होऊ देणार नाही, अजिबात नाही होऊ देणार.
Wake up to reality.
असं आहे की मागच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वक्फचा घोटाळा झाला आणि वक्फच्या जमिनी या कोणी कोणी लाटल्या, त्यात कोण कोण काँग्रेसचे नेते होते हे आपण सगळ्यांनी पाहिलं, त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे. यांना वक्फशी काही घेणं देणं नाही आहे, त्या जमिनीशी यांना घेणं देणं आहे. त्या जमिनी कशा लाटता येतील हा यांचा प्रयत्न आहे. जे बिल आलं होतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी येणार होती. हे जे काही जमिनी लाटणारे लोक आहेत यांना टाच पडणार होती, म्हणून त्यांनी त्याचा विरोध केला. पण ठीक आहे, आता ते बिल समितीकडे आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल.